नमस्कार माझ्या बहिणी आणि भावांनो, आणि मी चालली आहे पोळ्यामध्ये, कारण की छोट्या मुलांचा नंदी पोळा आहे, तर आपण पण जावं म्हटलं. कधी गेली नाही मी, पण मी आता चालली आहे. आणि सगळ्या बहिणी भावांना नंदी पोळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे माझं मार्केट आहे समुद्रपूरचं. मी मार्केटपासूनच म्हटलं व्हिडिओ बनवा. आणि बाजारपेठमध्ये पोळा भरत असते. आणि हे मार्केट आमचं मोठं जात मार्केट आहे. आणि पहिले तालुका नव्हता, पण आता हे तालुका झाला आहे आपल्या वर्धा जिल्ह्याचा. आणि मी इथेच राहत असते तालुक्यालाच. आणि आता मी रोडने रस्त्याने सुरू झाली, बाजारपेठमध्ये चालली मी बाजारामध्ये. तिथे नंदी पोळा भरत असते. आणि हे आमच्या काकाचं दुकान आहे. डेली मी रविवार दिवशी येते, काकाजी संग आमची भेट होते. काकाजी म्हणते, "माझा फोटो काढ." काकाजींना माहीत नाही मी व्हिडिओ बनवत आहे म्हणून. तर मी काकाजीच्या दुकानाचा व्हिडिओ घेतला. नंतर मी समोर चालली. समोर चालल्याच्या नंतर मला छोटे छोटे नंदी दिसायला लागले. मला माहीतच नाही, मी पहिली वेळा आली, कारण मी पहिलं गावाला जात होती ना पोळ्यामध्ये, तिथे भारूड. बघा, छान पातळ घातली मुलींनी नंदी बघा, त्यांचं मेकअप बघा मुलींचा पातळ, आणि त्यांची हे बघा साडी घातली आणि हे केवढी मोठी झाली, मीला ओळखलं नव्हतं. मी पहिले जुन्या वस्तीत राहत होते तिकडे दुसऱ्या वार्डात, तिथे राहते. हे राधाची बहीण, माझंही नाव राधा आहे. आणि बघा छान मस्त नंदी, छोट्या छोट्या नंद्यापासून सजावट बघा. समोर तर पाहण्यालायक आहे हो, काय नंदी आहे, बापरे बापरे. आणि सुरुवात झाली माझी आता नंद्याचा व्हिडिओ बनवण्याची. आणि एक एक नवे मला इथे भेटले. हे मी ज्यांच्या घरी मी पहिले राहत होते ना एका वर्षा अगोदर, हे त्यांची नात त्या काकूची. आणि ही पण मस्त छान नंदी घेऊन आली. मला अशी अशी करते, मी म्हटलं तू पण आली? हो, मी आली. आणि ह्या लेडीज नंद्या घेऊन आली, यांच्या मुलाचा नंदी आहे, यांनी पण आणला. हर व्यक्ती आपल्या मुलांजवळ उभी आहे. हर आई मस्त मुलं बंगाली घालून आहे, कुर्ता घालून आहे, काही धोतर घालून आहे समोर. आणि फुगे पण मस्त छान बांधले. आणि याच्या नंद्याचा चेहरा झाकला, तर मी म्हटलं याला मुकुट वर कर. मग याने मुकुट वर केला समोर. मग चला समोर. आणि इथे बघा छान हा मुलगा धोती पैजामा घालून एक नंबर, आणि सजावट मस्त एक नंबर नंद्याची. खरंच म्हणावं रे बाबा, शेतकरी आपला खरंच शेतकऱ्याचा राजा आहे आपला. बैल, बैलच म्हणते ना, नंदी, पण बैल आपल्या शेतकऱ्याचा राजा आहे. आणि बघा किती छान सजावट केली बघा. मी नाही ओळखत ह्या कोणाचा आहे म्हणून, पण सजावट मस्त एक नंबर केली आहे. काय सजावट केली आहे ना. आणि तिकडे आमच्या पटवाडी साहेब आहे. आणि ह्या बावला मस्त एक नंबर. लहान लहान मुलांना थोडंसं उचलाचं कडी, थोडंसं मजा करायची, थोडंसं हसवायचं, काहीतरी असं वेगळं बरं वाटते. आणि ह्या आमच्या पटवाडी साहेबांचा नंदी आहे. माझं लक्षच नव्हतं इथे माझी मैत्रीण. हा नंदी आमच्या पटवाडी माझ्या मैत्रिणीचा मुलांचा नंदी कोणता? हा वाला, हा नंदी, हा वाला पिवळ्या छत्रीवाला. आणि ती मैत्रिणीची मुलगी. आणि मी मस्त व्हिडिओ बनवत चालली, माझं काही लक्ष नव्हतं. मस्त काय छत्रिया, काय सजावट, काय बघा, काय नंदी, काय पाव, बापरे बापरे बापरे. आणि इथे बक्षीसपत्र असते, यांना ट्रॉफी मिळते. ह्या झाडाच्या घरचा छोटा नंदी आहे आणि ह्याच झाडाच्या घरचा मोठा नंदी तुम्हाला ट्रॅक्टरवर दिसणार. शिवाजी महाराजांची मूर्त आहे त्या नंद्यावर. जो मी थंबनेलमध्ये लावला तोच तुम्हाला नंदी दिसणार. ह्या छोटा नंदी त्यांच्या घरचा. आणि यांना ट्रॉफी, छोट्या नंद यांना ट्रॉफी आहे, पण मोठ्या नंद यांना मानपत्र म्हणजे मान बक्षीस म्हणजे 20-20 हजार रुपये, 30-30 हजार रुपये असं बक्षीस आहे मोठ्या नंद्यांना. छोट्या नंद्यांना ट्रॉफी आहे. यांना बक्षीस नाही, फक्त ट्रॉफी. पण ट्रॉफी बहुत पुष्कळ आहे पेंडॉलमध्ये. मी थोडा त्यांचा दुरून व्हिडिओ घेतला आहे. काय सजावट आहे बघा, एक नंबर सजावट म्हणा. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा तुमच्या मराठी बहिणीला. आणि मी असे खास खास व्हिडिओ घेऊन येणार, थोडी कॉमेडी व्हिडिओ येणार, थोडा व्लॉग येणार, थोडी कॉमेडी येणार आणि थोडा हिंदी आणि मराठी मी थोडंसं बोलू का मी? थोडंसं मजा वाटते ना. तो देखो, मैंने इधर ऐसा किया भाई, <laughs> ऐसा थोडंसं करावं म्हटलं मजाक. जाऊ द्या, आपली मराठीच बरी थोडीशी, पण कॉमेडी येणार माझा. आणि आज व्लॉग आहे, आता इथे मजाक नाही, कारण की आपण मराठी माणूस आहे आणि आपली संस्कृती आहे. आणि इथे थोडं हेकडं वाकडं काही नाही, छान. आणि ह्या पंडाला पेंडाला इथे तालुक्याचे बसले आहे कार्यकर्ते म्हणा, ग्रामसेवक कार्यकर्ते यांच्या मागं आहे बक्षीसपत्र देणे. आणि हे बघा काय सजावट केली, एक नंबर हा, छान मस्त सजावट केली, लाईटिंग वायटिंग लावून. पाऊस सुरू आहे. काय सजावट आहे, काय नंदी आहे, काय छत्री, काय करायला हे सजावट करायला इतके दिवस लागते बाबा, 15 दिवस तर मोठ्या तर नंद्याची सजावट करायला मला वाटते महिनाक लागत असेल. हां, काय नंद्याची सजावट आहे बघा, शंकरजीची फोटो आणि नंदी त्याच्यावर, एक नंबर. नंदी शंकरजीचं वाहन आहे ना, खरी गोष्ट आहे हो, मग शंकरजीसोबत पाहिजे नाच. आणि इथे शंकरजी नाकाची फळी समोर शंकरजी मूर्त आणि त्या मुलाला कृष्ण बनवला आणि त्याच्या समोर नंदी ठेवला आणि तो कृष्ण बसला. काय सजावट केली काय म्हणा. आणि इतके वेळ हा मुलगा कृष्ण म्हणून बसून राहणार इथे मांडी घालून, <laughs> आपत आहे रे बापा रे. बघा काय सजावट आहे, बापरे बापरे, काय काय गाऊ आपण एकच गाणी, पुसून टाका शेतकऱ्याच्या डोळ्यातले पाणी. वा वा, काय काय लिखाण आहे, काय काय मन लिहिलं, शेतकऱ्याचा राजा, वा एक नंबर खरंच म्हणा. आणि मग मी समोर वळत आहे आणि लोक मस्त फोटो काढत आहे. हर बग्गी आली आहे, हर नंद्यासोबत मस्त फोटो काढत आहे. आणि हा मोठा नंदी बघा, यांनी हे बग्गी बोलावली आहे. तीन बग्ग्या आहे, तीन मोठे मोठे नंदी, नंदी तर चार आहे वाटते, मला वाटते तीन का चार आहे, पण बग्ग्या तीन आहे, मोठ्या मोठ्या बग्ग्या आहे. सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने बग्ग्या बोलावल्या आहे. बग्गी, हां, घोडा पण आहे, घोडा पण आहे. बघा काय सजावट आहे, काय आहे बाबा. तुमच्या इकडं झाला असं, कारण की रेल्वे शिंदीचा असा पोळा आहे. रेल्वे शिंदी तुम्ही सर्च कराल का नाही यूट्यूबवर, तो पोळा तिथला पोळा येणार रेल्वे शिंदीचा. मी तर टाकू तालुका समुद्रपूर इथला पोळा म्हणून, कारण की मी तालुक्याचाच टाका लागेल ना. आणि काय सजावट आहे बघा, काय नंदी आहे, मागं शंकरजी पाहिजे नसा. वा, मस्त चित्र काढलं. मला वाटतं एखादी महिना लागत नाही सजावट करायला. खरंच सजावट आहे का बारीक काय आहे. इथे आपली माऊली, शेतकऱ्यांची माऊली बघा, इथे लिखाण आहे शेतकऱ्यांची माऊली. बघा काय आणि मोर आणि माऊलीचे चित्र मस्त छान लावले. हा, काय सजावट. आणि ह्या लेडीज फोटो काढत आहे, मी नाही काढला एकही फोटो. शेतकऱ्याची माऊली आपली.
शेतकऱ्याची माऊली आपली मस्त एक नंबर. आणि खरंच शेतकऱ्याची माऊली, शेतकऱ्याचा राजा आपला नंदी आहे आणि शेतकऱ्याची माऊली आपली माऊली विठू रखमाई आहे. त्यांचाच आशीर्वाद आहे बरं आपल्यावर, आपण त्यांचा आशीर्वाद आहे म्हणूनच तर आपण एवढं समोर आहे. हां, आपलं भलं आहे. आणि माझी मैत्रीण इथे भेटली होती मला, मला मागून बोलवे. मी म्हटलं येते समोर. बग्गी पण आहे आणि दोन बग्ग्या, डीजे आहे, नागपूरहून बोलावले. आणि मस्त लोकांचा उत्सव बघावं, काय आनंद आहे त्यांना, काय आनंदच म्हणा हो, शेतकऱ्यांचा आनंद आहे बाबा. या वर्षातून एकच वेळा हा सण येत असते. आपला महाराष्ट्राचा मोठा सण आहे. पहिले आपल्या महाराष्ट्रातला मोठा सण म्हणजे पोळा. दिवाळी तर नंतर आहे, पण पोळा आपल्या महाराष्ट्रातला मोठा सण आहे. कारण की आम्ही पहिलं मराठी शाळेमध्ये शिको का नाही, तेव्हा आम्हाला धडा होता का आपला सण कोणता, महाराष्ट्राचा मोठा सण कोणता मराठी माणसाचा, तर पोळा होता. ह्या धडा होता आम्हाला. तर आम्ही मला पोळ्याविषयी लिहा लागे का मातीचे बैल करा. आणि खरंच आम्ही मातीचे, आम्ही विकत बैल नाही आणत, आम्ही मातीचे बैल करते आदल्या दिवशी, पोळ्याच्या आदल्या दिवशी. 3 दिवस हा त्योहार असते. मातीच्या बैलाची पूजा करणे, हे करणे, ते करणे, खरंच. आणि मी काल व्हिडिओ बनवणार होती, पण मी गेली नाही म्हणून मी व्हिडिओ बनवणार नाही. आणि खरंच सजावट बघा, काय सजावट आहे, बापरे, एक नंबर. पण नंदी झाकते लोक, मुलं उभे राहते का नाही नंदीच्या पुढं. आपण कसं व्हिडिओ बनवतो, फोटो काढतो, तर यांचेच डोके जास्त यायला लागते, यांचे चेहरे जास्त येते, यांचंच पहिलं काम राहते, मग आपल्या बळीराजाचं काम आहे. बघा काय बग्गी आहे. हर जणांनी बग्ग्या बोलावल्या, हर जणांनी बग्ग्या बोलावल्या, मोठ्या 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 मोठ्या. आणि मग मी गेली इकडे साईडने, बापरे बापरे, म्हटलं काय आहे इकडे, झाड्याचा नंदी तिकडून येत आहे. आणि बघण्यालायक आहे शिवाजी महाराजांची मूर्त. जय शिवराय, जय जिजाऊ, शिवाजी महाराज की जय. आणि आपले महाराजे आले आहे तिकडून, महाराजांच्या मागं आपल्या नंदी आहे. हा आहे झाडाचा नंदी, काय मोठा नंदी आहे. आणि बघा हे सजावट करायला मला वाटते, पण सजावट कुठं केली यांनी यांचं माहीत, कारण की आम्हाला आमच्या घरापाशी यांचं घर आहे, पण हे सजावट कुठून केली काही समजत नाही. स्पेशल रूममध्ये, स्पेशल घरामध्ये कुठून आणला, कुठं केली यांचं यांना माहीत. कुठं उभं केलं एवढं मोठं, कुठं ह्या ट्रॅक्टरवर ठेवलं, कसं ठेवलं, हे सजावट करणेवाल्याला समजते रे बाबा. खरंच म्हणावं रे बाबा, काय शिवाजी महाराज आपले राजे, आपले राजे बघा काय देखणे दिसते आपले राजे. आपल्या राजाच्या समोर कोणी देखणं नाही आहे दादा, कोणी देखणं नाही. बघा काय आपले राजे न काय आपला राजा, राजाच्या मागं आपला शेतकऱ्यांचा राजा. काय ते हा ह्या झाडाचा नंदी आहे, काय सजावट आहे, बापरे बापरे बापरे, एक नंबर, खरंच खरंच एक नंबर रे बाबा. आणि काय तो नंदी बघा केवढा मोठा आहे, किती लाखाचा तो नंदी असन. मेहनत पण तेवढी करायला लागते सजावटसाठी. बक्षीस आहे इथे यांना, 50,000पर्यंत बक्षीस आहे इथे. काय सजावट आहे बघा, जसं का हे बनवते नवरी नवरदेवाचा टेज, अशा सजावट केली आहे. हां, आणि मी थोडंसं म्हटलं आपलं थोडंसं तोंड टाकावं तिथे, आणि लोकांना वाटलं असतं का मी आलीच नाही आणि व्हिडिओ दुसऱ्यांनी बनवला, असं नाही झालं पाहिजे ना. तुम्ही घरीच व्हिडिओ बनवला बापा, आणि तुम्ही काही आले नाही ना हे घोडे पण आणले इथे नाचायला. तर तुमच्याला दाखवासाठी मी आपलं थुतकाळ टाकलं थोडंसं तिथं, म्हणलं दिसो आपलं तोंड थोडंसं. आता कोणाला वाटलं असतं ना, तुमच्या भावांना नाही तर पोरानं कोणतरी बनवला व्हिडिओ. बाबा मी स्पेशल गेली बाबा, मी स्वतःच करतेस ते, मलाच करावं लागते. कोणी कॅमेरा घेऊन नाचत नाही, माझंच काम असते बाबा. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि घोड्यांना, घोडे बघा कसे बघत आहे, नाचले डुबुक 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 घोडे, मस्त एक नंबर मस्त नाचले. आणि माझी बहीण हे मोठी आणि थोडीशी आली. आणि कावेरी कुठे गेली? कावेरीचं नाही, कावेरी नाही दिसली बाबा मला. फोटो घेतले कावेरीचे मी दोन तीन. आणि हे बग्गी बघा, कारण की इथे गाणी आहे, वाजदी आहे, मी ते सगळे म्यूट केले कारण कॉपीराईट इथे असल्याच्याने. हनुमान आपले पवनपुत्र घुमत आहे इकडे साईडनं, पवनपुत्राची पण बग्गी आहे. चला आता मी पवनपुत्र दाखवते तुम्हाला मस्त एक नंबर. थोडंसं ह्या बग्गीचं, ह्या नंद्याचं दाखवते. याला घोडे आहे, मस्त बग्गी बोलवली यांनी. यांचे बघून घ्या. चला व्हा समोर लेडीज, काढ द्या यांना फोटो, काढा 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 फोटो, काढा काढा फोटो. हां हां वा, अहो आपल्यापेक्षा आपला राजा एक नंबर, वा मस्त एक नंबर, मस्त एक नंबर, एक नंबर. बघा घोडे बघा काय आहे, मस्त एक नंबर. आणि एडिटिंग करायला बसली मी. आणि ह्या मला वाटते सौरभ होई या. आणि ह्या कर्मवीर का मित्र मंडळ समुद्रपूर, वा, यांचा मंडळाकडून आहे ह्या नंदी आणि त्यांच्याकडून बग्गी आहे वाटतेवाली बग्गी. आणि मला वाटते यांनी छान छान मनं लिहिले असते का नाही, मी मस्त याच्यात मनं मस्त बोलली असते त्याच्यामध्ये. यांनी मस्त मनं लिहायला पाहिजे होते छान छान, आहे का नाही? मस्त मला पण वाचायला मस्त एक नंबर होत होते आणि याच्यात मस्त रेकॉर्ड होत होते. थोडंसं मनं टाकायला पाहिजे नव्हती यांनी. आणि चला आता आपण आपल्या बजरंगबली पवनपुत्र हनुमान की जय यांच्याकडे वळू. आपले पवनपुत्र हवेत घुमत आहे पहाड हातात घेऊन. चला पवनपुत्राकडं. हे कर्मवीर मित्रमंडळ समुद्रपूर यांचा घोडा आहे, नाही नाही, यांचा आपला नंदी आहे. यांनी बग्गी बोलवली आहे. कर्मवीर मित्रमंडळ हा यांचंच आहे, हे पण यांचंच आहे. अच्छा, दोन आहे यांचे, बरोबर आहे. शिवाजी महाराजांची मूर्त आहे, आपले महाराजा आणि आपले पवनपुत्र बजरंगबली पाळ घेऊन घुमत आहे. यांचं कामच आहे बजरंगबलीचं आपल्या मस्त हवेत घुमाचं. यांच्यासारखं नशीब नाही बाबा बजरंगबलीसारखं. बजरंगबली की जय, पवनपुत्र हनुमान की जय. आशीर्वाद द्या हनुमानजी, मला आशीर्वाद द्या. मस्त एक नंबर बघा, आहे का नाही? थोडीशी मी थोडीशी <laughs> काय बोलतेच मी तशी. बघा ना, बघा आपले पुत्र पवनपुत्र. आणि चला आता मी झालं आहे माझं, आता मी तुम्हाला सर्व दाखवते, सर्व एक नंबर दाखवते. हा हा हा, आमचे पवनपुत्र, वा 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 वा. हे बग्गी आणि हे पवनपुत्र हे एका मंडळाचं आहे. हा. हे त्यांची गाडी ही एका मंडळाचं आहे. यांचा खर्च बघा आता तुम्ही, आणि यांना बक्षीस किती मिळेल ते बघा तुम्ही. मला वाटते तीन नंद्यांना बक्षीस पक्का आहे. इथे बक्षीस पक्का आहे, एकाला नाही, तीन नंद्यांना बक्षीस पक्का आहे. हे आमची बाजारपेठ आहे, इथे बाजार भरते आणि इथेच मी संडेच्या दिवशी इथेच बाजारात येत असते आणि इथे नंदी पोळा भरत असते. आणि हे पेंडाल आहे इथं बक्षीसपत्र आणि इथे हे ठेवून आहे आपले काय म्हणजे ट्रॉफ्या ठेवून आहे इथे. आणि आता मी वर गेली आहे थोडीशी टाकीवर आणि म्हटलं सर्वच वरून घेऊन घ्या शेवटला भाग. आता पूजा करते, गुढी फिरवते. गुढी माहीत आहे तुम्हाला गुढी म्हणजे? गुढी फिरवणार, आता पूजा करणार आणि यांना बक्षीस देणार. एक काय देते, 10-10 रुपये देते का 11-11 रुपये देते का 51-51 रुपये देते, हे मला माहीत नाही. पण यांना गुढी फिरवताना मी पूजा केली, मग त्याच्यानंतर काय दिलं माहीत नाही. देईन चॉकलेट देईन त्यांच्या यानं. <laughs> काय आता काय सांगा, काय देते काय नाही. इकडून बँड आला बाजत बाजत, कारण गुढी आणली आणि फिरवत तिकडून पूजा करताय, गुढी फिरवत आणली आहे तिकडून. त्यांना करावंच लागेल, जे आहे ते मोठ्या नंद्याला करतो आपण, ते लहान बैल नंदीला करावंच लागणार आहे. छोट्या मुलांचा उत्साह असते, आवड असते, कारण की छोटे मुलं धोतर पातळ घालते. पण पब्लिक बाजारात आहे तेवढी पब्लिक आहे का बाजारामध्ये पूर्ण जागा भरून असते, दुकान राहते म्हणून असं मला असं वाटते. दुकानं राहते का नाही त्याच्याच्यानं पूर्ण जागाच नाही राहत बाजारात, पण जायला रस्ता राहते, पण बाजारात पब्लिक जास्त राहते. नंदीपोळ्याला पब्लिक कमी आहे, खरं आहे. तर बाजारात सगळ्यांनाच यायला लागते, नंदीपोळ्याला येणारा येते. आता गुढी फिरवत आहे या दादा आमचा. दादा बरोबर पाणी पाज गा, नाही तर पाणी पाजते का नाही का बिचारा खाली सांडत आहे. तर अगं तू हळद कुंकू लावून ह्या कायची पूजा होय याची, काही समजत नाही या लोकांचं मला. पहा ना तुम्ही, तुम्हीच पाहता ह्या गुढी, यानं गुढी त्यानं पाणी पाजलं आणि तो त्याला त्रास झाला हळदी कुंकू लावायचं.